हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
पाथर्डी शहरातील नाथनगर या ठिकाणी कानिफनाथ सेवा मंडळानं कानिफनाथांच्या ध्वजारोहण म्हणजेच काठीची स्थापना केली. या निमित्तानं शहरातून अश्व आणि कानिफनाथांची मूर्तीची मिरवणूक रथातून वाजत गाजत काढली गेली. रथाला रंगीबेरंगी फुलांनी सजवलं होतं, तर डफ, ढोल, ताशांच्या गजरात ही मिरवणूक निघाली. अनेक नाथभक्त या मिरवणुकीत सहभागी झाले. नवनाथांपैकी एक असलेल्या कानिफनाथांच्या उत्सवाची तयारी शहरातील नाथनगरच्या कानिफनाथ सेवा मंडळानं केली आहे. दरम्यान कानिफनाथांचं मूळ स्थान हे मढी या ठिकाणी असून नाथांची यात्रा रंगपंचमीच्या दिवशी असते. नाथ भक्तांनी उत्सवाची तयारी केली असून रंगपंचमीच्या दिवशी कानिफनाथांचा प्रकट दिन साजरा केला जातो. या मिरवणुकीची सुरुवात नाथनगर येथील नाथभक्त आजीनाथ दुधाळ यांच्या घरापासून झाली, तर महाप्रसाद वाटप करून या मिरवणुकीची सांगता झाली. कानिफनाथांचं ध्वजारोहण करणं याला काठीची स्थापना असं म्हणतात. पाडव्यापर्यंत म्हणजे एक महिना कानिफनाथांची ध्वजाची काठी नाथभक्त उभी करतात. त्यानंतर तिला आडवी करून विश्रांती देऊन वर्षभर घरात ठेवतात. ह्या काठ्या म्हणजे कुणाच्या मानाच्या, नवसाच्या, देवाच्या असतात. नाथभक्त मढीमध्ये रंगपंचमीला काठ्या घेऊन जातात आणि कानिफनाथांच्या कळसाला भेट घालून घरी आणतात. म्हणजेच देव घरी आला अशी भावना भक्तांमध्ये आहे, असंही नाथभक्त आजीनाथ दुधाळ यांनी सांगितलं. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.